अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण काही उपाय करायचे आहेत, तर त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, 29 एप्रिल 2025 रोजी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीनिमित्त अनेक जण काही सेवा पारायण हे करत असतात किंवा अखंड नामस्मरण देखील करत असतात. आज आपण या व्हिडिओमध्ये खास अखंड नामजप यज्ञ सप्ताह निमित्त असणार आहे, कारण 20 एप्रिल 2025 पासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा प्रत्येक गावागावात प्रत्येक केंद्रामध्ये सुरू होणार आहे. जर त्या ठिकाणी जाऊन सप्ताहाला बसणं जर आपल्याला अशक्य होत असेल तर अर्थात त्या ठिकाणी जाऊनच बसावं, पण इच्छा असूनही बऱ्याचदा आपल्या जबाबदाऱ्या असतात, मुलं लहान असतात, आपल्याला नोकरी असते, घरचे काही गोष्टी असतात, ज्यामुळे आपण त्या ठिकाणी जाऊन अखंड नामजप यज्ञ सप्ताहामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. तर बघा, तुमची इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची आणि मंदिरात जाऊन करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही घरी देखील करू शकता. आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं तर प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असतेच, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की फक्त सप्ताह काळातच गुरुचरित्र पारायण केलं जातं, पण असं काहीही नाही. जर तुम्हाला घरी करायचं असेल तर तुम्ही ते कधीही करू शकता. आता घरी त्यासाठी आपल्याला तिथी वगैरे बघण्याची गरज नाही किंवा मग वाराचीही तशी गरज नाही. आता अर्थात गुरुचरित्रामध्ये सुरुवातीला ते नियम सगळे काही दिलेले आहेत, तशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी कधीही करू शकतात. पण हा जो सप्ताह काळ असतो तो थोडासा विशेष मानला जातो. सगळीकडे सामूहिकरित्या सेवा सुरू असते आणि जेव्हा आपण सामूहिक सेवेमध्ये सहभागी होतो तेव्हा आपल्या अनेक सांसारिक अडचणी, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मार्ग मिळतात. त्यामुळे शक्य असेल तर या सप्ताह काळामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायणासाठी नक्कीच बसण्याचा प्रयत्न करा. ज्यांना अखंड नामजप यज्ञ सप्ताहामध्ये सहभागी होता येणार नाही किंवा गुरुचरित्र पारायणाला देखील बसता येणार नाही त्यांच्यासाठी देखील छोट्या छोट्या विविध प्रकारच्या सेवा आहेत. त्या सेवा जरी केल्या तरीही त्याचं फळ आपल्याला द्विगुणित पद्धतीने मिळतच असतं. फक्त सेवा करत असताना विश्वासाने करायचे आहे आणि मनापासून करायचे आहे, कारण बऱ्याचदा याच काळामध्ये आपला मासिक धर्म असतो आणि मग 4-5 दिवस आपले तसेच निघून जातात आणि मग आपली इच्छा कुठेतरी अपूर्ण राहते. तर मनाला फार गोष्टी लावून न घेता आपण फक्त नामस्मरण जरी केलं तरीही ते स्वामींपर्यंत पोहोचतच असतं.
कारण स्वामींपर्यंत किंवा स्वामीशी जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा आणि अगदी सोपं साधन म्हणजे नामस्मरण. जेव्हा आपण नाम जपतो तेव्हा आपोआप स्वामी देखील आपल्याला जपत असतात. तर आता आपण असेच दोन अतिशय महत्त्वाचे शब्द आहेत ते आपण जाणून घेणार आहोत, ज्याने आपण स्वामींच्या अजून जवळ जाणार आहोत. आणि फक्त जवळ जाणार नाहीत तर आपण त्या ठिकाणी टिकून देखील राहणार आहोत. तर स्वामी आपल्याला कधीही बघा अंतर देणार नाहीत. तर मग असे कुठले दोन शब्द आहेत जे जादूप्रमाणे काम करणार आहेत आणि आपल्या घरामध्ये स्वामींचे वास्तव्य कायमपणे टिकून राहणार आहे. आपल्या भोवती स्वामी नामच जे कवच आहे ते कायमस्वरूपी टिकून राहणार आहे. अशा पद्धतीने जर आपण हे दोन शब्द जर बोललोत ना तर निश्चितपणे 100% तुम्हाला स्वामीचं कृपाछत्र लाभणार आहे. तर कुठले असे दोन शब्द आहेत हे जाणून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, अगदी सविस्तररित्या तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर स्वामी महाराजांना दररोज आपण सकाळी उठल्या उठल्या नमस्कार वगैरे करतो, मुजरा देखील करतो, घरामध्ये आपण पूजा वगैरे करत असो. आता काही ठिकाणी पुरुष करतात, काही ठिकाणी स्त्रिया करतात. मग घरातली कुठली तरी एक व्यक्ती असते जी देवांना आंघोळ वगैरे घालते, पण इतर सगळ्या लोकांनी देखील दररोज स्वामींसमोर मुजरा करायचा असतो. स्वामींची एखादी आरती म्हणायची असते किंवा आरती नसेल शक्यता नित्यसेवा करायची असते. जसं की बघा, स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय किंवा 1 अध्याय किंवा माळ जप जरी केला तरीही चालतं. म्हणजे ही जी आहे ती आपली जबाबदारी झाली, कर्तव्य झालं आणि ते आपल्याला पार पाडायचं असतं. आता हे सगळं करत असताना आपण दोन शब्द खूप महत्त्वाचे असतात जे आपण सकाळी उठल्या उठल्या म्हणायला हवेत आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील म्हणायलाच पाहिजेत. असं केल्याने स्वामी आपल्या सेवेचा स्वीकार तर करतातच, पण हे दोन शब्द ऐकल्यामुळे स्वामींना एक प्रकारचं समाधान लाभतं आणि स्वामींना जेव्हा समाधान लाभतं तेव्हा आपोआपच आपल्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात आणि आपलं आयुष्य देखील स्वामीमय होण्यासाठी मदत मिळते. तर असे कुठले दोन शब्द आहेत? तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सकाळी आपले डोळे उघडतो तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्या अंथरुणावर बसूनच आपल्याला हात जोडायचे आहेत आणि स्वामींना धन्यवाद बोलायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांना वाटेल की किती साधी गोष्ट आहे, यामध्ये काय एवढं विशेष आहे. पण हो, यामध्ये विशेष आहेच, कारण आपण ह्या गोष्टी करताना विसरून जातो. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा आपण डोळे उघडतो तेव्हा आपण आपल्या दोन्ही हातांचे दर्शन घेतो, तेव्हा स्वामींना आठवून आपल्याला स्वामींना धन्यवाद म्हणायचा आहे की स्वामी, तुमच्यामुळे मला आजचा हा दिवस बघायला मिळालेला आहे.
त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे. असंच आयुष्य तुमच्या कृपेने मला लाभलेलं आहे आणि त्यामध्ये मी खूप खुश आहे, कारण तुम्ही मला हवं ते सगळं देत आहात आणि त्यामध्ये मी समाधानी आहे. अशा पद्धतीने जर आपण स्वामींचे आभार मानले तर स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. आता आभार मानणं हे का महत्त्वाचं आहे, तर आपण छोटंसं उदाहरण घेऊयात. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण एखाद्याला काहीतरी दिलं आणि त्यावरती जर समजा आपण त्याचे आभार मानले तर बघा किती छान वाटतं. तसेच देवाचं देखील आहे. देव आपल्याला सगळं काही देत असतो. आता पैसा अडका म्हटलं तर प्रत्येकालाच हवा हवासाच वाटतो, पण ते का भौतिक सुखासाठी. पण या व्यतिरिक्त स्वामींनी आपल्याला बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत, जसे की आपलं शरीर. आता आपल्या शरीराचा जर आपण विचार केला तर आपण अन्न खातो, ते पचवण्याचं काम स्वामी करतात. आपल्याला सकाळी जाग येते, आपले डोळे उघडण्याचं काम देखील स्वामी करतात. सगळं काही सुरळीत ठेवण्याचं काम स्वामीच करतात. आपल्या शरीराची वरून आपण निगा घेऊ शकतो, पण आतून जे काही चाललेलं असतं ते सगळं काही स्वामी करत असतात आणि त्यामुळे स्वामींचे आभार मानणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपण हा सुंदर जन्म घेतला आहे, आपण या जगात आलोत, त्यांचे आभार आपण दररोज मानायला हवे. आता हा छोटासा शब्द आहे, पण तो दररोज आपण सकाळी म्हणायचा आहे. त्यानंतर रात्री झोपताना आपल्याला स्वामींना स्वारी म्हणायचं आहे, माफी मागायची आहे, क्षमा असावी असं म्हणायचं आहे. आता हे कशासाठी, तर बघा दिवसभरामध्ये आपल्या हाताहून बऱ्याच कळत नकळत चुका देखील होत असतात. कधी कधी आपण जाणून बुजून चुका करतो, कधी कधी कळत नकळत होऊन जातात आणि त्याचसाठी बघा आपल्याला स्वामींकडे रात्री माफी मागायची आहे. पण याचा अर्थ असा नाही की दिवसभर आपण खूप जाणून बुजून चुका करायच्या आणि मग स्वामींकडे माफी मागायची, कारण माफी त्या गोष्टींना मिळते ज्या आपण जाणून बुजून करत नाहीत. किंवा एखादी गोष्ट आपण रागाच्या भरात जाणून बुजून करतो, पण त्याचा जर आपल्याला पश्चाताप झाला तर नक्कीच स्वामी माफ करतात. त्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याकडून ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात किंवा आपल्या ऑफिसमध्ये असो, कामावर असो, व्यवसाय असेल, चुकून कोणाला काहीतरी बोलतो किंवा रागाच्या भरात आपला जो काही राग आहे त्या व्यक्तीवर निघतो, आपल्यामुळे कोणाचं तरी मन दुखावत जात असेल दिवसभरामध्ये, तर आपल्याला पाय समजा किडे मुंग्या मरत असतील, त्यामुळे स्वामींकडे आपल्याला क्षमा मागायची आहे. आता आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे तर आपण आपल्या हातून एकही चूक होणार नाही असं कधीच होणार नाही. थोडक्यात काय तर फार चुका आपल्या प्रत्येकाकडून होत असतात, पण त्याचा जर पश्चाताप आपल्याकडे असेल किंवा स्वामींना आपण दररोज क्षमा मागत असू तर नक्कीच स्वामी आपल्याला माफ करणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडून ह्या चुका होणार नाहीत याची देखील आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि आपल्याला स्वामी यासाठी देखील बुद्धी देतील बघा. तर बघा त्यामुळे रात्री झोपताना स्वामींना आपल्याला माफी मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे. अशा पद्धतीने आभार मानणं आणि क्षमा मागणं ह्या दोन गोष्टी जरी आपण दररोज सकाळ संध्याकाळ न चुकता केल्या तर निश्चितपणे स्वामींची कृपा आपल्यावर होणार आहे आणि आपण अजून स्वामींच्या जवळ जाणार आहोत. कारण एखाद्या व्यक्तीने समजा आपल्याला काही त्रास दिला किंवा आपल्या भावना दुखावल्या तर आपल्याला प्रचंड राग आलेला असतो. पण त्याच वेळेस त्या क्षणाला जर ती व्यक्ती येऊन आपल्याला स्वारी म्हटली, आपली माफी मागितली, क्षणभरात आपला राग नाहीसा देखील होतो. असंच काही सहज स्वामींचं देखील आहे. आपण दिवसभरामध्ये चुका करतो आणि अर्थात आपल्या हातून जेव्हा चुका होतात तेव्हा स्वामींना देखील वाईट वाटतं की अरे हा माझा सेवेकरी असून ह्या चुका कशा करू शकतो. पण त्यांचा राग घालवण्यासाठी स्वामींकडे पुन्हा एकदा आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी माफी मागायची आहे आणि पुन्हा चुका होऊ देऊ नका असं देखील सांगायचं आहे. बघा, माफी मागणे आणि आभार मानणे या दोन गोष्टी जरी आपण नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ स्वामींकडे केल्या तर निश्चितच आपले जे काही कर्म आहेत ते सुधारण्यास आपल्याला मदत होईल. आपल्या हातून वाईट गोष्टी घडत नाहीत आणि आपण कायमस्वरूपी स्वामींच्या जवळ असतो. तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी येत आहे, त्या निमित्ताने जर दररोज आपण या गोष्टी घरामध्ये करायला सुरुवात केली तर निश्चितचपणे त्यांचे सकारात्मक असे बदल आपल्या जीवनामध्ये नक्कीच दिसून येतील. तर आता हे केल्याने लगेचच तुमच्या घरामध्ये खूप पैसा येईल, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल होतील असं तर होणार नाही. बघा, आपल्याला स्वतःच्या जीवनामध्ये जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बदल घडू लागतात तेव्हा आपल्या आजूबाजूच्या गोष्टी देखील नक्कीच हळूहळू बदलू लागतात. तर तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर हा अनुभव घ्यायचा असेल तर आजपासूनच या दोन गोष्टींना सुरुवात करा. हे दोन शब्द दररोज म्हणून निश्चितपणे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.